की हा महा आरोग्य शिबिर म्हणजे दर दरोडा आहे. त्या संदर्भातला महाआरोग्य शिबिर
हां,
म्हणजे दरोडा.
विनाकारण दरोडा आहे, क- विनाकारण खर्च केला जातो.
आता आरोग्याची काळजी जर आरोग्य संपूर्ण वारकऱ्यांची काळजी जर कुठलं आरोग्य शिबिर घेत असेल तर दरोडा म्हणायचं का त्याला काय म्हणायचं, ह्याचं उत्तर मला वाटतं सांप्रदायिक पंथातले वारकरी देतील. आणि किंबहुना ह्या ठिकाणचे विठ्ठल रुक्माई मंदिर समितीचे जे आपले हे आहेत आमचे औसेकर महाराज, त्यांनी बघितले, त्यांच्याच हस्ते बऱ्यापैकी मागच्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं होतं. आणि आरोग्याची सेवा कशा पद्धतीनं पुरवली, शासनाचा खर्च किती झाला आणि भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड ह्या माध्यमातून उद्योग समूहाच्या माध्यमातून सी आर फंडातनं खर्च किती झाला, मला वाटतं आपण सर्व जर सन्माननीय पत्रकार आहात, इथले सन्माननीय नागरिक आहात, आपण आर टी आय खाली अर्ज करावा आणि मागच्या वर्षी शासनाच्या तिजोरीतनं ह्या महाआरोग्य शिबिरावरती किती खर्च झाला ह्याची माहिती घ्यावी आणि ती माहिती माननीय सदस्य सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब यांना द्यावी आणि मग त्यांनी त्याच्यावरती भाष्य करावं असं मला वाटतं.
त्यात गोळ्या औषधाचा खर्च अडीच कोटी दाखवला आणि डॉक्टर आणि निवासाचा खर्च जादा दाखवलेला आहे.
डॉक्टरांचा जास्त जास्त झाला.
तेच आर टी आय खाली माहिती घ्या, त्याच्यावरले एक्झॅक्ट आकडे तुम्हाला समोर येतील. मला वाटतं त्या ठिकाणी प्रशासन तर तुम्हाला अशी दुटप्पी माहिती देणार नाही. हा लक्षात, बऱ्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के खर्च हा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड उद्योग समूह ह्या माध्यमातून केला गेलेला आहे. तुम्ही त्याचे साक्षीदार होता. आणि औषधाचा जो खर्च असेल तेवढाच खर्च आणि लोकांच्या काही शासकीय जी लोकं आली त्यांचा टी ए डी एन पगारी हाच विषय असेल. बाकी आमच्या धर्मेंद्रने जे काही एन जी ओ आणले, त्यांनी चष्मे आणले, त्याचंही मला वाटतं कुठं आम्ही काही बिलिंग किंवा त्या लोकांनी काही केलेलं नाही. हा समाजसेवाचा उपक्रम आहे. समाजसेवा म्हणून आम्ही ह्याच्याकडे बघतो. आम्हाला मिळालेली समाजसेवेची एक संधी आहे, ह्या भावनेतनं आम्ही ह्या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.